वन नेकचा मागचा भाग कटिंग करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला खाली आपण मागचा भाग कटिंग करणार आहोत आणि वरती ह्या असा गळा कटिंग करणार आहोत. तर त्यासाठी काय करायचे असते आपल्याला, लांबी किती घ्यायची आहे? हां नाही नाही बघत आहे का, लांबी आहे साडे चौदा. तर साडे चौदा कधी पण आपल्याला तो इथून आपण हे केलंय ना खालच्या बाजूने करायची सुरुवात. ही घडी कशी आहे इथून टाकली आपण. कधी पण मागचा भाग कटिंग करू तर खाली पाठीमागे हुका घ्यायचे की समोर घ्यायचे?
मांग अ, समोर समोर.
समोर. मग कशाला ही घडी चुकवली ना तू, बंद बाजू घ्यायची कधी पण घेतली. हाँ हाँ तो
हं.
हाँ वो सही है. मला इथं काय करायचं आता आपल्याला इथून लाईन सरळ करायचं आहे. आहे ती चौरस ही नका चौरस आहे ही नको, दुसरी व्हाईट आहे. राहू दे राहू दे, ही इथे आहे. लांबी किती यायची? साडे चौदा आहे ना रेडी?
हं, हं.
आता साडे चौदा रेडी आहे तर साडे पंधरा घ्यायचे.
नाही नाही नाही, साडे तेरा आहे, साडे चौदा घेतली आहे, प्लस करून पंधरा.
असं आहे का? हां, म्हणजे एक इंच प्लस केलं आहे ना, म्हणजे साडे तेराच पाहिजे रेडी.
हां.
असं घ्यायचं. अप्पर मेन चेस्ट किती यायची?
साडे बत्तीस.
साडे बत्तीस, साडे चौदा. आणि इथून ह्या स्केलने असं करायचं. बघा तुम्ही पण बघून गेला. म्हणजे ही झाली आपली शोल्डरची लाईन.
हो.
पहिले आपण हे सर्वात अगोदर काय टाकलं आहे इथे, आधी आपला हा कापड जो आहे हा कापड आपला जर तिरपा असेल किंवा कमी जास्त असेल तर याला आधी आपल्याला हे स्केलला असे ठेवायचे आणि इथून एक अशी सरळ लाईन करून घ्यायची.
ब्लाऊजची लंबाई. हो. हो. हो.
केली सरळ लाईन म्हणजे आपले नंतर ब-, खाली बघायचं, आपले दोन्ही म्हणजे कापड आले पाहिजेत त्या लाईनवरती.
हो.
हां, नंतर इथे आपण लांबी मोजली, लांबी साडे तेरा आहे. किती आहे?
हो. साडेतेरा.
तेरा पॉईंट पन्नास आहे. एक इंच प्लस म्हणजे साडे चौदा आलं, साडे चौदा.
साडेतेरा. हो.
मग इथे मागचा टक्स आहे आपला एक इंच मागील टक्ससाठी. नंतर इथे कमर गोलाईचा चौथा भाग. आता कमर गोलाई किती आहे?
अठ्ठावीस. अठ्ठावीस.
अठ्ठावीस आहे. अठ्ठावीस भागीला चार केले सात इंच.
सात.
तर ते एक इंच केलं.
ते सात आणि एक पॉईंट पन्नास शिलाई मार्जिन.
शिलाई.
आणि नंतर इथून आता ही आपली फिटिंगची लाईन आहे, इथून इथपर्यंत याचं सेंटर घ्यायचं
हं.
आणि हे एक इंच जागा इथे कव्हर करायची आहे.
जास्त घेतला तुम्ही.
हम्म, एक इंच जागा आपल्याला किती पाहिजे? सात. सात बरोबर आहे. म्हणजे आठ जास्त का होतं?
मी एक इंच वगैरे घेतलाय ना.
तसं नाही आहे, हा टेप आहे ना तो बरोबर. एक इंच इथे चुकलं तुमचं ना.
हम्म.
इथे आपला एक इंच आणि इथून सात इंच घ्यायचं.
हं. हं.
झिरो पॉईंट पंचवीसचा फरक पडत होता ना तो.
हं.
तर
नंतर याचं सेंटर काढायचं आणि एक इंच जागा इथे कव्हर करायची आणि अर्धा इंच आणि अर्धा इंच झाला.
अर्धा इंच आणि अर्धा इंच
आता ही झाली आपली शोल्डरची लाईन. आता ह्या शोल्डरच्या लाईनवरती शोल्डरचे माप टाकायचे, समोरचे शोल्डर घ्यायचे.
हं.
समोरचे शोल्डर किती आहे? चौदा
चौदा.
चौदा.
आणि मागचे साडे चौदा आहे.
हां.
तर समोरील शोल्डर आहे चौदा, चौदाच्या अर्धे किती होईल? सात इंच आले सात.
सात इंच.
तर हे आपले रेडी शोल्डर झाले सात आणि अर्धा इंच शिलाईची जागा.
शिलाईची.
हे झाले आपले रेडी सात
हं.
हम्म.
म्हणजे चौदा आणि अर्धा इंच शिलाईची जागा आपण बाही जोडण्यासाठी आणि इथून सरळ लाईन करायची, ठीक आहे. नंतर इथे आपली ही जी कटिंग आहे ही आपल्याला बन नेकमध्ये करायची आहे. तर इथे आपल्याला झिरो पॉईंट पंच्याहत्तर डाऊन घ्यायचं. डीप नेक असतं तर आपण ह्या बाजूने गेलो असतो.
बंद बंद तो झिरो पचास होता ना, पचास.
हां हां बन नेकमध्ये पन्नास, जसं आपण डीप नेकमध्ये बनवलं
हां, त्याच्यात काही घ्यायचं नाही.
तर त्याच्यामध्ये आपण बत्तीस भागीला सहा केला पाच पॉईंट तेहतीस, याच्यामध्ये काही आपण ॲड केलेलं नाही आहे. बन नेकमध्ये आपल्याला अर्धा इंच प्लस करायचं, अप्पर चेस्ट भागीला सहा आणि प्लस अर्धा इंच, आणि कॉलरवाला करायचं असेल अप्पर चेस्ट भागीला सहा प्लस झिरो पॉईंट पंच्याहत्तर.
प्लस अर्धा इंच. झिरो पॉईंट झिरो पंच्याहत्तर मतलब हे प्लस करायचं इकडं.
हां नाही, हे तर आपल्याला डाऊनचं मार्किंग वेगळं आहे,
नाही नाही, हे प्लस केलंय ना.
ते प्लस नाही, ते नाही, थांब तुला सांगते.
ते अर्धा इंच बराबरच असतं.
हां ते तर अर्धा इंच बरोबर बरोबर आहे. कोणतं हे म्हणते ना तू, हे आपलं डाऊन आहे झिरो पॉईंट पंच्याहत्तर, इथून घ्यायचं अनमोलची लांबी ती आपल्याला अप्पर चेस्ट घ्यायची बत्तीस, बत्तीसचा सहावा भाग करायचा, पाच पॉईंट तेहतीस आलं आणि त्याच्यामध्ये आता पाच पॉईंट तेहतीस इथे आलं आणि यामध्ये अर्धा इंच प्लस करायचा म्हणजे किती येईल?
हां, डाऊन करायचा, मग प्लस करायचा. आपण सव्वा भाग तेहतीस. हां, झिरो पॉईंट पन्नास, सहाला एक कमी.
सहाला एक पॉईंट कमी.
चालेल.
समजलं आता? हे तर आपण अलग वेगळं घेतलेलं आहे, डाऊन हे वेगळं केलेलं आहे, त्याच्यानंतर अप्पर चेस्ट भागीला सहा केला, झालं ना कन्फ्युजन दूर, म्हणजे सहाला एक पॉईंट कमी इथे येईल.
हम्म. सहा आणि हां. हम्म.
समजलं?
हां,
आणि इथून ह्या स्केलने आपल्याला ही लाईन करायची आहे, कारण आपण ह्या स्केलचा जर असा वापर केला तर आपल्या ह्या लाईनी अगदी व्यवस्थित येतात, मोजायची आपल्याला जरूरत पडणार नाही.
सरळ लाईन.
बघायचं इथे किती आलं, साडेसहा आणि एक पॉईंट आला.
सात.
इथे बघायचं साडेसहा आणि एक पॉईंट आणि बरोबर लाईन सरळ.
एक पॉईंट सहा.
आणि ही पण लाईन बघा इथे किती आला आहे, साडेसात, तर इथे पण साडेसात आलं, सारखं माप.
सात.
आता इथे आपल्याला गळ्याची रुंदी टाकायची आहे, तर गळ्याची रुंदी काढण्यासाठी अपर चेस्ट भागेला बारा करायचे आहे. तर आपल्याला इथे अपर चेस्ट आहे बत्तीस, बत्तीस भागेला बारा केले किती आलं, दोन पॉईंट सहासष्ट, म्हणजे हे दोन पॉईंट पन्नास आणि एक पॉईंट आहे ना वरती दिसते है ना.
दोन पॉईंट सहासष्ट.
ही झाली गळ्याची रुंदी. आणि इथून ही अशी क्रॉसमध्ये लाईन करायची आहे आणि इथून गळ्याची रुंदी काढली, सरळ लाईन करायची.
इकडे बारा लिहून टाका ना.
इथं बारावा भाग आहे ना, म्हणजे तुला समजून जाईल.
समजलं.
आणि तुला अशीची अशी डायग्राम वहीमध्ये काढून ठेवायची आहे.
लिहून टाकेन मी आता.
गळ्याची रुंदी काढण्यासाठी अपर चेस्ट भागेला बारा.
आपण जागेला बारा.
आता इथे आपण आता आपण अशी डाऊनची मार्किंग केली, आता कटिंग इथे झाली, शिलाई कुठे येईल, अर्धा इंच खाली इथे येईल ना.
हम्म. इथे अर्धा इंचावर. हम्म.
कारण आपण जर इथे आता ही आर्मोलची हे झिरो पॉईंट पंच्याहत्तर केलं, इथून आर्मोलची लांबी टाकली, जर आधीच आपण हे मार्किंग केली असते तर तुम्ही कन्फ्यूज झाले असते, इथून घ्यायचे आर्मोलची लांबी की इथून घ्यायची आहे.
इथून घ्यायचं. हां, इथल्या नंतर घ्यायचं कधी.
हां, इथून घ्यायची आहे, है ना, समजलं ना.
हम्म. हां.
आता इथं मेन चेस्ट टाकायची आहे. मेन चेस्ट किती आहे, बत्तीसच आहे.
बत्तीस, साडेबत्तीस, बत्तीस, बत्तीस पॉईंट पन्नास.
बत्तीसचा सॉरी मेन चेस्ट आहे बत्तीस पॉईंट पन्नास, म्हणजे आठ पॉईंट बारा येईल चौथा भाग.
आठ पॉईंट बारा.
आता आठ पॉईंट बारा म्हणजे आठ आणि हा एक पॉईंट तो इथून घ्यायचा असा आला.
एक. हम्म.
आणि नंतर अप्पर चेस्ट, अप्पर चेस्ट आहे बत्तीस, त्याचा चौथा भाग येईल आठ इंच, म्हणजे खाली एक पॉईंटचा डिफरंट आहे, आठ एकच पॉईंटचा आहे ना, पण तरी आपल्याला मेन चेस्ट आणि अप्पर चेस्ट मोजून घ्यायचं.
हां, एकच पॉईंटचा. दोघी घ्यायचं.
आणि इथे एक पॉईंट पन्नास शिलाई मार्जिन.
अच्छा वाले ऊपर वाला पट्टी, इसमें पट्टी जॉइन करूँगी क्या?
क्या हुआ? हाँ, पहले ऊपर पट्टी लगाना है.
हाँ.
हाँ, वो लगाना, जैसे आपने वो आगे वाले इसमें नहीं नहीं, पहले हुकाई पट्टी करो, बाद में गला करो.
नहीं नहीं, मागच्या गळ्यावर. ऐसा है. पीछे में कौन सा साइड में रहेगा?
कौन सी भी साइड ले लो.
नहीं नहीं, हुकाई पट्टी कौन सा साइड में
हाँ हाँ, तो आपको जो कौन सी भी साइड में चलेगा.
ये तीन इंच वाला है ना?
दोन
नंतर इथून बघा आपल्याला ही लाईन ठेवायची सरळ.
सरळ लाईन. त्यात दोघी माप घेणं पडतं.
हां, दोन
એટલે मेन आणि अपर दोघीचा.
मेन आणि अपर घ्यायचं आहे. जर कदाचित आपल्याला इथे कसं टाईट असतं ना, इथे टाईट होण्याची शक्यता असते ना, कारण आपण डीपनेकवाला असतो आणि डीपनेकवाला कसं आपला खुल्ला गळा असतो तो, इथं कसं ओपन होतो.
मग हां, ओपन होतं.
आणि बंडेकमध्ये कसं आपला कधी आपण बटन लावतो, इथे पूर्ण पॅक असतो.
हा એટલે हा
ह्या कारणाने पॅक असल्या कारणाने इथे आपल्याला जर टाईट झालं बगलमध्ये तर आपल्याला हे म्हणजे शिलाई आपण कमी जास्त करू शकतो. त्यासाठी आपल्याला आपल्याला फिटिंग तर इथूनच करायची, अप्पर चेस्टपासून इथूनच करायची आहे फिटिंग, पण आपल्याला हे आपल्याजवळ सेफ्टीसाठी असायला म्हणून आपल्याला मेन चेस्ट आणि अप्पर चेस्ट दोन्ही माप टाकायचे.
हम्म दोन
आता काय करायचं, आपला इथून ही शोल्डरची लाईन आहे, ह्या शोल्डरच्या लाईनपासून एक पॉईंट पंचवीस आतमध्ये घ्यायचं आहे,
एक पण कमी. हम्म.
एक पॉईंट पंचवीस. नंतर ह्या स्केलने दिसलं का,
हम्म.
ही गोलाई द्यायची आहे.
कोणी हाय लाईव्ह सध्या काय असं
हो, शिवण मशीन क्लास घेता का? काय बोलतोय, मशीन शिवण क्लास घेता का? हो, हे शिवण क्लासमध्येच चालू आहे ना आपला क्लास. नाही दोन्ही कसं हे याचे उत्तर देणं आणि हे कसं माझ्याकडे एकच मोबाईल आहे ना, त्याच्या कारणाने त्याचं उत्तर नाही देऊ शकत.
आता याला गोलाई
दोन मोबाईल जर असते तर एकामध्ये कसं त्यांचं उत्तर देऊ शकले असते.
पॅकिंग
बघा इथे, आणि नंतर याचा राऊंड मोजून घ्यायचा आहे. आता राऊंड याचा आपला चार फूट आहे, चार आपला असेल ना, चार दोन चार आहे का चार फुटावर शिलाई बघा. तर इथे आपल्याला बत्तीसचा राऊंड पाहिजे. मी तो फोटो काढून ठेवला आहे ना, बत्तीसचा राऊंड आहे सात इंच, म्हणजे ही पूर्ण गोलाई सात इंच असेल.
सात
तर अशी मोजायची हा, पूर्ण मोजायची बघा अर्धा इंच आणि इथून आता बघा इथे थोडा आपला झिरो, आपल्याला किती पाहिजे, सात इंच पाहिजे, पण आपली ही जी आहे झिरो पॉईंट पंच्याहत्तर आपलं म्हणजे सॉरी झिरो पॉईंट पंचवीस कमी पडत आहे, म्हणजे एवढा आपलं अंतर कमी पडतंय.
सात इंच या लाईनवरती यायचं खालच्या
तर आपल्याला काय करायचं इथून आता इथे झिरो पॉईंट पंच्याहत्तर घ्यायचं ह्या कोण्यापासून हा इथपर्यंत, याच्या आतमध्ये नाही जायचं आपल्याला, हा जो राऊंड आहे याच्या आतमध्ये नाही घ्यायचा. आणि इथे आपल्याला हा आकार द्यायचा आहे.
आपण हे झिरो पॉईंट पंच्याहत्तर पर्यंत करू शकतो, पण त्याच्या खाली नाही करू शकत. आणि पुन्हा आपल्याला हा राऊंड मोजायचा आहे. जोपर्यंत आपला राऊंड पूर्ण येत नाही तोपर्यंत आपल्याला ही गोलाई पूर्ण मोजून घ्यायची असते. आपल्याला किती पाहिजे? सात इंच.
आला.
पण सात आला आहे, पण तो आपला कुठं आहे? मेन चेस्ट वरती आहे.
मेन चेस्ट वरती.
मेन चेस्ट वरती आलाय ना, एकदा पुन्हा चेक करतो. अर्धा इंच आपलं हे आणि इथून एकदा बरोबर आहे. कधी कधी काय होते, आपला हा टेप कसा वरती खाली होतो ना, त्या कारणाने पण तो कमी जास्त होऊ शकतो.
हम्म.
खालचं माप आहे ना, नाही आला. आता आपण आता याला आपल्याला हा राऊंड आपला बरोबर नाही येऊन राहिला, तर आपल्याला काय करायचं असतो, हे शोल्डर मोजायचं, हा चौथा भाग मोजायचा आणि नंतर हे आर्महोलची लांबी पूर्ण चेक करायची. ही जर बरोबर असेल तरी आपला राऊंड जर बरोबर येत नसेल तर काय करायचं, थोडं आपल्याला खाली जायचं असतं. पण आधी आपण सर्व चेक करू. आता याचे समोरचे शोल्डर किती आहेत? चौदा. मला एकदा तुझं शोल्डर मोजू दे, बरोबर घेतलं ते तो. हां बरोबर आहे ना, तू शोल्डरचं माप जे घेतलं आहे ना, मी एकदा पूर्ण चेक करतो मी. हे माप कधी तुझंच आहे ना, कोणाचं आहे?
माया नाही आहे, दुसऱ्याचा आहे. ब्लाऊज आणलाय ते काय
दुसराच आहे का? नाही नाही, त्याच्याबरोबर नाही, मग बरोबर असेल. चौदाचा शोल्डर आपला तुझा आहे काय?
माया बी सेमच आहे, पण इथलेच आहे.
नाही, तुझं सेम नाही आहे, तुझं वाला तेराच आहे, हिचं चौदा आहे. कारण कोणाकोणाचा कसं शोल्डरचा भाग जास्त असतो, हा भाग कमी असतो.
जास्त
कारण हे बघा आता इथे आता आपला शोल्डर किती, हा असंच झाला, ह्या टेपमुळे झाला का. तर इथे चौदा, हा सॉरी, हा बघा इथे एक पॉईंटचा फरक पडतोय.
तुमची टेप ये ये वाला है ना, ये टाकना पडेल.
हम्म. एक मिनिट. आता पुन्हा आपण एकदा हे मोजू. हा बघा इकडे इथे त्याच्याप्रमाणे हे सात इंच आपण पुन्हा चेक करू आणि अर्धा इंच हा टेप चेंज झाला ना, असं जसं इथे झालं होतं ना इथे झालं.
सात इंच.
आपलं थोडंसं बाहेर गेलं होतं ते मार्किंग. आणि नंतर हे झिरो पॉईंट पंच्याहत्तर, नाही काही नाही होत, झिरो पॉईंट पंच्याहत्तर.
असं घुसून टाका ना.
आर्महोलची लांबी किती आहे? ही बरोबर आहे आर्महोलची लांबी. नंतर चौथा भाग किती आहे? आठ पॉईंट बारा आहे मेन चेस्टचा, आठ पॉईंट बारा.
ते बरोबर आहे, पहिले नीट लिहिलं.
हां हे बरोबर आहे, आठ पॉईंट बारा आणि आठ इंच हे बरोबर. नंतर आपल्याला राऊंड मोजतो आपण पुन्हा, कारण जोपर्यंत आपला राऊंड पूर्ण येत नाही तोपर्यंत आपल्याला हे पूर्ण गोलाई मोजून घ्यायचं.
ब
बघा आता आलं बरोबर, काहीच नाही केलं, हे आपला टेपचा फरक होता का.
कशाला तिकून पण?
थांब एक मिनिट, एकदा म्हणजे ही खालची मार्किंग आहे ना आपली,
हम्म.
बघा
नाही, इकून घेसान तर.
तिथून नाही घ्यायची, इथूनच घेतली आहे ना बघ. हां इथून एक मिनिट थांब, इथून केली आहे ना.
अशी.
हां झालं.
हम्म.
आता
खालची ही गुलाबी आहे.
खालचीच आहे ना. हां बघा.
हा,
म्हणजे जोपर्यंत आपला हा राऊंड पूर्ण सात इंच येत नाही तोपर्यंत आपल्याला ही पूर्ण गोलाई मोजून घ्यायची.
गुलाबी घ्या, गुलाबी.
हां समजलं. बघा इथे खालून घेतलं होतं ना आपण, हा ना, सात इंच झाला.
हम्म.
अशा रीतीने आपल्याला हा बोटनेकचा, बननेकचा मागचा भाग कटिंग करायचा असतो. नंतर इथे काय करायचं आहे, टक्स पॉईंट घ्यायचा. टक्स पॉईंट किती आहे? नऊ पॉईंट पंचवीस तर नऊ पॉईंट पंचवीस इथून घ्यायचा, असं शिलाईची जागा सोडून द्यायची.
नऊ पॉईंट पंचवीस आहे.
झालं. आता ह्या नऊ पॉईंट पंचवीसच्या लाईनमध्ये टक्सची गॅप टाकायची. हे आपल्याला म्हणजे आपण एपेक्स अंतर म्हणू शकतो त्याला, ते मेन चेस्ट बत्तीस पर्यंत पडणार.
बत्तीस. हां,
म्हणजे इथं किती आहे? बत्तीस पॉईंट किती आहे मेन चेस्ट?
पंचवीस.
तीन पॉईंट पंचवीस आहे.
हां हां हां, ते
तीन पॉईंट पंचवीस आहे ना. हां आता इथे आणि ह्याच लाईनमध्ये पुन्हा चेक करायचं नऊ पॉईंट पंचवीस ना, है ना. आणि इथं आपण हे सेंटर घेतलं होतं याचं, तर याच्या समजा अर्धा इंच वर आपल्याला मागील टकची मार्किंग करायची आहे.
तेच लाईन लावून घ्यायचं.
आता गळा कसा टाकायचा आहे दाखव. आता इथे बघा, कारण आपला तुला समोरचा डीप नेक बनवायचा आहे आणि मागचा बोट नेक बनवायचा आहे. तर इथे अर्धा इंच बाही जोडण्याची जागा, दोन पॉईंट पन्नास रेडी शोल्डर, झिरो पॉईंट पंचवीस शिलाईची जागा आली. आणि इथून ही लाईन करायची अशी. आणि आपल्याला इथून किती इंच घ्यायचा? तीन इंच गळा घ्यायचा, तीन इंच.
तीन.
आता हा मागचा भाग असल्या कारणाने आपल्याला इथे अर्धा इंच जास्त करून कटिंग करायचं आहे असं, है ना.
वजारा घ्यायचा.
मला वधारे द्यायचं आहे इथून हे असं करायचं आणि इथून ही गोलाई द्यायची आहे.
गोलाई.
आलं का? आता इथे कटिंग होईल. शिलाई आपण शिलाईची जागा सोडलेली आहे झिरो पॉईंट पंचवीस आले. आणि हा असा आकार द्यायचा आहे. आता इथे बघा, हे हुक लावायची आहे की जागा पॅक करायची?
हो.
हुक लावायची आहे, हुक लावायची आहे ना, दोन हुक येतील इथे. आणि इथे जागा किती सोडायची अशी? एक इंच रेडी सोडायची आहे ना, बरोबर आहे ना, एक इंच रेडी.
हम्म, हम्म.
आता आपली कटिंग इथून झाली, शिलाई इथं आली, मधामध्ये एक इंच रेडी भाग ठेवायचा आणि इथे शिलाई आपली शिलाई येईल तर झिरो पॉईंट पंचवीस खालच्या बाजूने कटिंग करायची.
पंचवीस खालचं.
आणि इथे बघा वरच्या बाजूने अशी गोलाई आहे, खाली असं आहे.
हम्म.
तर हा भाग किती रेडी पाहिजे तुला?
हे खाल हे पट्टी ना लेस ती लावता ना,
हां हां तर किती रेडी ठेवायची आहे?
ते त्यांच्या इच्छा नाही.
तुझं तीन इंच, चार इंच, साडेतीन इंच ठीक आहे.
साडेतीन इंच पिनून नाही ना,
नाही नाही, आपली शिलाईची जागा वेगळी आहे त्याच्यामध्ये, ही आपली शिलाईची जागा तरी तीन इंच
ते तुमच्या हिसाबनं चालून घेतला बी करा. तीन इंचावर
आणि झिरो पॉईंट पंचवीस. आणि इथे आपण ही गळ्याची रुंदी केली इथे
चौरस क्रॉस गेली.
तिथं आपल्याला याच्यावरती करायचं आहे गळा, झालं. मग आता याच्या आतमध्ये आपल्याला तो आकार टाकायचा आहे. आधी वरची बाजू अशी कशी गोल आहे है ना, गोल आहे आणि खाली सरळ आहे.
हम्म. सरळ
तर बघा ह्या स्केलने सुद्धा आपण आता ह्या ह्या जर चौरसमध्ये गळ्याचा आकार लहान होत असेल तर काय करायचं, इथे
गोलाई थोडंसं लंबाई
थोडंसं इकडे वाढवून द्यायचं, असं असा आकार द्यायचा आहे असा,
हम्म. हा
समजलं. मग अशा रीतीने आपल्याला ह्या गळ्याचे मार्किंग करायचे असते. म्हणजे आपण आता आज काय केलंय, हा मागचा भाग कटिंग केला बर्नेकचा, त्याच्यामध्ये आपण याचे बोटनेकचा, बोटनेक म्हणजे बोटनेक जर केला असता आपण त्याचं एक पॉईंट पन्नास किंवा दोन इंच रेडी शोल्डर आलं असतं, पण आपण याचं शोल्डर किती घेतलंय, दोन पॉईंट पन्नास घेतलं, म्हणजे ह्या ब्रॉडनेस झाला.
दोनशे पन्नास.
नंतर याला कटिंग करायचं आहे. इथून कटिंग करून टाकायचं, इथून कटिंग करायचं, इथून कापून टाकायचं.
हम्म.
झाला, जागा नसल्या कारण कसं घेतलं,
हम्म.
गळा करू नका.
हम्म.
आणि इथे गळा एवढा चालेल ना, हा मोठा होईल
नाही होऊन जाईल.
नाही होणार ना. झालं, आपल्याला हा राऊंड नाही कट करायचा आहे कारण आपला हा मागचा भाग आहे.
हम्म.
आणि कटिंग केल्यानंतर बघ हा गळा आपला असा आहे, झालाय ना, जसं आपण तो बघितला तसंच.
चालते.
आता हे मार्किंग इथे करून घ्यायचे आणि हे टॉपची मार्किंग सुद्धा इथे करायचे.
हां, तिच्या खाली हेच मार्किंग ना टच करते.
हां, हे हेच मार्किंग आहे, काही नाही, तुला करायचे असल्यास तू असं करून घे, पण त्याआधी आपल्याला न विसरता करायचे.
हम्म.
हा आपला शिलाई झाला. पट्टी कापायची काय नाही, जरा तुला ते लेस लावायचे, नंतर आपण ते पॅटर्न जे आहे ते नंतर पाहू.
मधून कापायचं.
बस अशा रीतीने आपल्याला हा मागचा भाग कटिंग करायचा.
इथले इथले हँडल केलं.
हां हां अशा रीतीने आपल्याला हा बन नेकचा मागचा भाग कटिंग करायचा आणि त्यावरती आपल्याला हा गळ्याचा आकार अशा रीतीने टाकायचा असतो.
दीदी काय बट्टी हो गया, आई बट्टी हो गया.
मी विना बोल मी अटॅच नवीन जॉईन केले आहे. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर मला माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्यावरती मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हा जो नंबर आहे यावरती तुम्ही मला कॉल करून विचारू शकता. तुमच्या ज्या काही सोल्युशन असेल, प्रश्नांची उत्तरे असेल ते मी तुम्हाला यावरती नंबर दिला आहे, या नंबरवरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. कारण यावरती कसं माझा लाईव्ह चालू असल्यामुळे मी याची उत्तरं देऊ शकत नाही. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद. याच्यावरती कमेंट आले.